कोटी खांडेपार पंचायतीचे टू इलेक्ट सरपंच अँड डिप्युटी सरपंच पोस्ट सरपंच इलेक्ट झाला सिक्स अगेस्ट फाय सेकंड डिप्युटी सरपंच नवीन तहसीलदार इलेक्ट झाले असा सिक्स फाय फाय

आज आमचे पंचायती सरपंच आणि डेप्युटी सरपंच हे इलेक्शन झाले असा त्या इलेक्शन निलकंठ नाईक हे सरपंच आसा आणि डेप्युटी सरपंच परवीण बानू हे इलेक्ट झाले असा पण एक गोष्ट सांगपा म्हणल्यार किल्या वर्सां पंचवीस ह्या राजकारण असा पंचायतीच्या पण एक गोष्ट अशी झाली की सरपंचाची डेट येता डेट चेंज जाता फक्त इतकंच बऱ्या ऑफिसरां सांगा जाय की बाबा तुम्ही काम करता तुम्ही एक डॉक्युमेंट हो, दोन काम करा कोणें सांगले आणि कोणें प्रेशर घात डेटी चेंज करू नका आज फस्ट टाइम आमच्या पंचायतीच्या इतिहासांत चार फावटी डेट चेंज झाली आसा आमचे इलेक्शन आमकां महिने म्हयनो लागलो आनी हे लागला आणि म्हयनो आमकां लागलो तेन्ना आमकां खूब त्रास झाले त्रास लागून झाले की बाबिकाचे डिस्कॉलिफिकेशन येयलें तो बाबडो हाय डिस्ट्रिक्ट कोर्टात गेला हायकॉर्टात गेलो आणि हेवटेन आमचे सरपंचाची ड्युटी चेंज जात राहली आणि आता लास्ट आज एकवीस तारीख डेट दिली ह्या डेटीक आमचे इलेक्शन झाले असा जे निलकर्णक हा आणि प्रवीण भाई यांकां शुभेच्छा दिता थँक्यू थँक्यू व्हेरी मच तुम्ही इतले वेळ माशेच हाडून रावले तुम्हाला सगळ्यांना देव बरे करू म्हणता तसेच माझ्या कुळदेवी गजान लक्ष्मी आमचं स्थानिक सातेरी मागीर कौटमगाळ बोडगेश्वर ज्याच्या आशीर्वादानं घडून आले माझे पंच मेंबर वा भिका जो हिरो आवंटचा त्यारंच धन्यवाद म्हणतात तो मानसिक ताणातल्याच गेला पळय हांवूय आशिल्लो वांगडा त्यांना इतले त्रास झाले ते खरंच देव करूं म्हणटा तो माझ्या वांगडा रावला म्हणून फुडले बाकीचे माझे मित्र परिवार मित्र परिवार झाले नातेवाईक नातेवाईक फ्रेंड सर्कल वेल विशर्स वॉटर्स आणि आमचे ॲक्टिव्हिस्ट तेंच्यांनी म्हाका खूप हेल्प केलो तांक हा धन्यवाद त्यात त्याचबरोबर आमच्या भाटीकर सर असा आपच्या बरोबर तक थँक्यू म्हणता ऑनरेबल ॲग्रिकल्चर मिनिस्टर बाब रवी नाईक तक थँक्यू म्हटलं बी जे पी साऊथ गोवाचे सेक्रेटरी दळवीक हा थँक्यू म्हणता आणि आमच्या मंडलाचे फोडा मंडल बी जे पीचे अध्यक्ष बाब हरीश नाईक ताका हा थँक्यू म्हणता आणि इतल्या व्हडा संख्येन वीश करू आलेल्या बद्दल लोकांक थँक्यू म्हणतात आणि माझे हांव चुकलें आमचो जो संदीप पारकार आसा पळय स्पेशल ताजे थँक्स म्हणटा तसंच जॉन परेरा जेणे फुल टायम माझ्या वांगडा राहून आमकां धैर्य धैर्य दिले त्याबद्दल ताजे हांव स्पेशल थँक्यू म्हटलं नवीन कस्टमर आता स्टार्ट स्टार्टे असा आम्ही गटर बीन स्टार्ट करतले ट्रिमिंग स्टार्ट करतले गटर म्हणजे अशी परिस्थिती झाल्या की केबल अंडरग्राउंड केबल घातल्यापासून सगळे गटर पुरवले असा आता सगळे लोक आमक धरपचे दुसरे म्हणजे आता तुम्ही ऐकला नी डॉग मिन्स म्हणून ताजेरू आम्ही ऍक्शन असा म्हणजे आम्ही ह्या बरोबर पिपल ऑफ एनिमल पीपल फॉर एनिमल त्यांच्या बरोबर अग्रिमेंट कर थँक्यू बद्दल आणि त्याचप्रमाणे आमची परवीन तहसीलदार डेप्युटी ज्याबद्दल दोन गजाली सांगू सोदतात की पंचायत जेव्हा उडाली तातून माझा काहीच हात न आणि घडोव हात न हे एक लाईक मांंडेड पंच सगळे एक झाले माझे इन्वॉल्वमेंट असा माझे इन्वॉल्वमेंट केन्ना असा जे बीका केरकारचे अत्याचार केला आणि दादागिरीचे राजकारण चालू झाले ना सांगता त्यांना एक व्हिडिओ ती कोणाची खबर ना ती काढता आणि एक ऑर्डर पास करता ती ऑर्डर आणि तां कंप्लेंट सिव्हिल कोर्टात तांचे फाईन पडतात तांकां तांगा स्टे मेळटा सो हांव इतलेंच सांगू सोदतां की वी आर नॉट अफ्रेड टू फायट द गव्हर्मेंट एट सेंटर ऑर स्टेट वेन द रॉंग थिंग्स हॅपन इवन वी हॅव वेल विशर्स इन बी जे पी एट सेंटर एन स्टेट सो हा तरी उल सोदना आम्ही ख्या पंचायत राजकारणात हा येऊन की या रसिंग पॉइंटची पंचायत क्रेडीट घ्यायची कसलीच उमेद ना बरे काम जवळपास जाय बरे लोकल आमच्या कुठे लोकांची कामं बरी जाऊन लोकांना बऱ्या तर पॉवून इतकंच हा सरपंचाकडे डेप्युटी सरपंचाकडे मागता हय आणि जेव्हाही असो अत्याचार गव्हर्मेंटा थ्रू जातलो जातो तेतन भाटीकर त्यांच्याबरोबर उभं असतो सो ही हा गजा सांगता आणि परत एकदा सगळ्या पंचांक काँग्रेच्युलेट करता आणि बरी फुटी तुम्ही पंचायत चलावची इतकंच तुमच्याकडे तो रजिस्टर बुक असता तो रजिस्टर बुक पॅनात बरता लँग्वेज खची आसू कोणी असू हिंदी असू मराठी असू कोणी असू पण हा किती केले दोन हजार बावीसांच्यावििसांच्या केसीत घातलेली रिव्हाय करून किती घातलेलं असा हे पण हे सगळे मराठीत बरला आणि दोन जे पॉइंट घातल्या बावीस आणि तेवीस ते पेज टाईप करून टायप केल्या आणि ती ह्या प्रोसिडीच्या बुक चिटल्या

आम्ही किती बी एक सरपंच हे वाढारातो पंचायतीचं आज माझे मीस हा पंच असा आमचे असे की विकास जवळपास आहे डेव्हलपमेंट जवळ पंचायतीतले न येवजण किती हा ती जाय म्हणून माझं हे पॅनलाक सदांच सपोर्ट असा आता बी त्यांच्या बरोबर हा खंबीरपणानं उभं राहलो म्हणजे हा घेतले असा की हे जवळपास आणि ते आज घडवून येले नक्की पुढे बाब निळकंण आणि परवीण आणि त्याचे जे साथीदार असा ते बरे काम हे खादी मुखाल्या काळात करताले तुम्ही भाव 打開打開嗯。